नमस्कार Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस पहिल्या टप्प्याला खऱ्या अर्थानं वेगानं सुरुवात झालेली आहे. प्रचाराला फार कमी वेळ आहे. अशाही परिस्थितीत आपण नीरा कोळविहिरे वाल्हे या मतदारसंघात आलेलो आहोत. आपण कोळविहिरे गाण्यातील कर्नलवाडीत आलेलो आहोत. जिल्हा परिषदेच्या शिवसेनेच्या उमेदवार, जिल्हा परिषदेच्या आणि कोळविहिरे गणाच्या उमेदवार आपल्या समेत आहेत. नेमका प्रचार कसा चालू आहे, निवडणूक कशा रंगात आलेली आहे का आणि कशा प्रकारे निवडणूक लढवली जाते याची माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार ताई, काय नाव तुमचं?
मी शीतल सतीश साळुंके माजी सरपंच जवळ अर्जुन आणि विद्यमान सदस्य. अ, मी पंचायत समिती अ, निळा कोलवे गणातनं अ, उमेदवारी लढत आहे. बापूंच्या वि- अ, विकास कामा अ, केलेल्या विकास कामावरती मी मतदानाची अ, हे करते.
तुमचं गाव कोणतं?
जवळ अर्जुन.
तिथं काय म्हणून काम केलंय का पहिलं?
सरपंच म्हणून मी क- कार्यरत आहे. अ, पाच वर्ष कार्य केलेले आहे आणि आता विद्यमान सदस्य म्हणून काम करते.
काय तुमच्या या परिस्थितीत या परिसरातले काय प्रश्न आहेत?
पाण्याचा प्रश्न आहे. ज आता तो न बापूंच्या मार्फत अ, गुंजवणीचा पाण्याचा प्रश्न सुटतो या गावाचा.